नमस्कार दर्शकांनो, आज आपण आलो आहोत काय झाडी काय डोंगर काय हॉटेल एकदम ओकेमध्ये हा डायलॉग फेमस असणारे विद्यमान आमदार शहाजी पाटील यांच्या सांगोला मतदारसंघामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला शहरातील जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे, भावी आमदार कोण असेल, याबद्दल जनतेच्या प्रतिक्रिया काय ते जाणून घेणार आहोत आपण.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या सांगोलमध्ये कोणाची हवा आहे?
सध्या सांगोलमध्ये तर शिट्टीची हवा आहे.
बर.
हा.
विद्यमान आमदाराने भरपूर कामं केली आहेत, 5,500 कोटीचा निधी आणलेला आहे असे लोक म्हणतात.
त्यांचं ती काम फक्त पुस्तकावर आहे. ते पुस्तक छापायला त्यांनी 2000 कोटी हे 2 कोटी घालवलेत. काय त्या पुस्तकावर त्यांचं काम आहे. विद्यमान आमदार ज्या ज्या ठिकाणी भाषणासाठी जातात, कॉर्नर सभेसाठी जातात, ते सभामंडप आमदार साहेबांच्या नावावर आहे. तुम्ही हे जरा कोणत्या तरी सभेचा व्हिडिओ बघून पाहून बघा, म्हणजे पहा, त्यात कळेल तुम्हाला विद्यमान आमदारांचं काय काम आहे. आज शहराची परिस्थिती अशी आहे की शहरातील एकही रस्ता 5 वर्षात झाला नाही. हेच शहरात त्यांनी गेल्या वेळेस म्हणले होते आम्ही MIDC आणतो, हे आणतो, ते आणतो, आम्ही रोजगार आणतो.
कोणकोणत्या अडचणी आहेत आता सध्या सांगोला शहरामध्ये?
ह्यांनी रोजगार आणायचं सोडून ह्यांच्या जी पूर्वी सूतगिरण्या होत्या, नुसती त्यांनी फक्त पाट्या उभा केलेत. त्या पाट्या ते फक्त नारळ फोडला. त्यासाठी ते म्हणजे त्या सूतगिरणीसाठी किंवा एखादा व्यवसाय नवीन एखाद्या म्हणजे बेरोजगार तरुणांना व्यवसाय मिळावा असं काही त्यांनी केलं नाही. त्यांनी व्यवसाय एकच केला, म्हणजे तरुणासाठी व्यवसाय म्हणजे रोजगार मिळावा ह्यासाठी तरुणांसाठी त्यांनी एकच व्यवसाय सुरू केला, वाळू उपसणे, वाळू काढणे, एवढाच व्यवसाय त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पडला 5 वर्षात.
ठीक. एकूणच आपलं मत किंवा आपल्या मतदारसंघाचं लोकांचा कल कोणाच्या बाजूने आहे म्हणतात?
सध्या babasahebdeshmukh सुशिक्षित उमेदवार आहेत, एज्युकेटेड आहेत, डॉक्टर आहेत, चांगला डॉक्टर आहे. लोकांना काय पाहिजे असतं, एखादा जे उमेदवार आपल्या संपर्कात आहे तो प्रत्येक डॉक्टर साहेब प्रत्येक जनतेच्या कार्यकर्त्याच्या सर्वसामान्यांच्या मनात आणि मोबाईलमध्ये नंबर त्यांचे सेव्ह आहेत.
बरं, उमेदवार तुम्ही म्हणता की चांगला आहे, ठीक आहे, हे मान्य करू आपण, पण कुठेतरी ज्या सरकारची सत्ता तोच उमेदवार खाली त्या सरकारचा असेल तर निधी मोठ्या प्रमाणात येतो असं एक गणित आहे.
हां हां
मग आता तुमचे तर जे उमेदवार आहेत म्हणताय त्यांचे ते सत्तेत सहभाग नसतो, मग पाहिजे तेवढा निधी येणार का?
नाही, कसं आहे ह्याचं गणित काय माहीत आहे का, आमदार साहेबांनी एक काटेकोर नियोजन केलं होतं. म्हणजे आमदार साहेबांनी कधी डामडोल कधीही केलं नाही. म्हणजे आज त्यांनी जी तळी उपसली ती तळी उपसून त्याच जागेवर बांधली, त्याच्यावर हजारो कोटीचा निधी आणला, त्यांची घरं भरली. तसं आमदार साहेबांनी कधी केलं नाही. एखादं काम केलं तर ते 5 वर्ष कसं टिकल, किंवा म्हणजे एखादा रस्ता केला तर तो 5 वर्ष कसा जाईल जनते ह्याच्यात, ह्याचं काम बघितलं. ह्यांनी एखादं काम आजपर्यंत म्हणजे ह्यांनी एखादा रस्ता केला तर 6 महिन्यात तो आहे ना की रस्ता आहे ना की पहिल्यासारखा होतो.
म्हणजे निधी आमदार साहेबांना पण आणता येत होता भरपूर प्रमाणात, पण आमदार साहेबांनी त्या गोष्टी म्हणजे एखादा निधी आणला तर तो जनतेला पुरेपूर म्हणजे त्याचा उपभोग मिळाला पाहिजे. आज तुम्ही तहसील कार्यालय हेतून म्हणजे बाजारपेठेतनं काढून एखाद्या कोपऱ्यात नेलं, म्हणजे शासनाचे 5 एकर जागा असताना सुद्धा तुम्ही तो तहसील कार्यालय बाहेर नेलं, म्हणजे त्यासाठी तुमच्या टक्केवारीसाठी तुम्ही केलं. नगरपालिका जी 60 वर्ष त्याचं हे असतं, ते 60 वर्ष न व्हायच्या अगोदर 47 वर्ष झाले असतील, ह्या ह्याच्यात त्यांनी पाडली पण त्याचं नारळ भूमिपूजन पण केलं नाही. नगरपालिका आता सध्या परिस्थिती अशी आहे की तिथं जर उद्या नगरपालिका झाली तर नगरसेवकांना बसायला जागा नाही.
ठीक आहे. मग एकूणच आपल्या मतदारसंघातून कोण निवडून येईल वाटतंय?
babasahebdeshmukh.
बोल की. हा,
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल, सध्या सांगोला तालुक्यामध्ये कोणाची हवा आहे?
बापूजी 100%. निधी म्हणजे काय चीज असते ते ह्या वर्षी कळालं
बर,
ह्या 5 वर्षात तालुक्याला कळाले.
जनतेला.
किती निधी आलाय, काय सांगितलं?
5,500 कोटीचा ह्या वर्षी ह्या 5 वर्षात तालुक्याला निधी आलेला आहे.
म्हणजे विक्रमी निधी आहे मग. नाही
होय होय.
सत्तेतला आमदार असतो.
मग त्याचा फायदा काय होतोय ते ह्या 5 वर्षात कळालेलं आहे जनतेला.
100.
तरुण तर काय बरेचसे म्हणतात की बाबासाहेबच यायला पाहिजेत.
हा, तरुण पिढी बापूच्या मागे
नाही नाही,
बापूच्या मागं
कामानुसार.
म्हणजे काम व्हायचं असेल तर सत्तेतला आमदार पाहिजे.
हा,
सत्तेचा आमदार पाहिजे. बरोबर आहे.
ठीक आहे.
ठीक आहे.
बरं, लाडकी बहीण योजना असेल, हे असेल, स्त्रियांचा प्रतिसाद कसा आहे?
मस्त आहे.
स्त्रियांचा प्रतिसाद चांगलेला आहे आणि ते सभेत पण दिसून आलेला आहे.
त्याचा खूप फायदा होणार यावेळी.
स्त्रियांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात भेटलेला आहे.
बरं, ठीक आहे. जे समोरचे उमेदवार आहेत दुसरे म्हणजे दीपक आबा, तर हे काय बापूंचे मते खातील असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, बापूंजी वैयक्तिक 70 ते 80 हजार मताचा गट्टा आहेच, फिक्सच आहे
त्यात अजून यावेळी वाढ होणार 100%.
त्यात. कारण बापूंजी ह्या वर्षी ह्या 5 वर्षात कामं भरपूर झालेली, त्यामुळे त्यात अजून वाढ झालेली दिसून येते.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगोला हवा कोणाची आहे?
हवाय बा लाल बावटे बाबासाहेबचे.
बरं, तिरंगी लढतीमध्ये कसं होईल नेमकं?
आता हाय तर लेवलीन बरोबर आहे आपलंच.
बरं, विद्यमान आमदार शहाजीबापू यांनी काय काम केले नाहीत का?
हा केले ते, पण आता हे हाय तरुण पिढी ऐकत नाही ना.
बरं, विकास कामांजोरावर त्यांना काय मतदान पडणार नाही,
हा हा पडणार की कमी.
कमी पडणार मतदान.
हा.
म्हणजे आता समोर एक आबा पण उभारलेत, दीपक आबा साळुंखे.
हा राहिले ते.
दीपक आबा शिट्टीची मतं खाणार नाहीत का?
हा. नाही, शेट्टी मग नॅट होणार आहे खायला त्याला सुद्धा.
बरं, मग एकूण तुमच्या इथं धनुष्यबाण चालेल का शिट्टी चालेल?
जास्त शेट्टी चालेल.
सरकार कोणाचं येईल काय?
आता सरकारचं मोरले आपण हवान, पण शेट्टीच आव्हान भरपूर. सरकार आता आहेच दिसते आपल्याला.
नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या हवा कोणाची सांगोल्यामध्ये?
बापू बापू.
बरं, कशात बापूंची कामं कशी आहेत?
550 कोटीची कामं केली ते, 5,500 कोटी कामं केली.
बरं, तर त्याप्रमाणे विकास झालेला आहे का?
विकास भरपूर झालेला आहे.
बरं, विरोधक तर जे असतात म्हणतात की नुसतं कागदावरच आहे, कामं झाली नाहीत व्यवस्थित काय?
बघा की म्हणावं येऊन सांगोल्यात.
लाडकी बहीण योजना, PM Krishna योजना, या योजनेचा या मतदानामध्ये बापूंना काय फायदा होईल का?
सगळ्यात जास्त प्रतिसाद त्यांचाच राहणार आहे. त्यांच्या जीवावरच बापू येणार आहे निवडून, लाडकी बहिणी जीवावरच.
सरकार कोणाचं यायला पाहिजे?
सरकार BJPचं येणारच, याय पाहिजे नाही येणारच.
आता दुसरं पण <clears throat> तगडे उभार दीपक आबा उभारले आहेत, देशमुख उभारले आहेत, तर बापूंचे जे काय मत आहे ते आबा नाही का खाणार?
खाणार घे, थोडीफार मतं खाणारच घे.
मग बापूंना थोडं मतदान कमी होणार ना?
बापून विकास केलाय.
म्हणजे या तिरंगी लढतीमध्ये बाबासाहेब देशमुखांना फायदा होणार नाही का मग? कारण का बापू आहेत किंवा आबा आहेत हे एकामेकाची मतं खाणार, मग ह्या दोघांमुळे तिसऱ्याचा फायदा होणार नाही का?
तिसऱ्याचा फायदा, बापूचा फायदा म्हणजे बापून विकास केलाय. लाडकी बहीण योजना ही महत्वाची आहे. सभा बघितली नाही बाप, विक्रमी सभा झाली, मुख्यमंत्री आलते, महिलांची तुफान गर्दी होती.
एकूणच कोण होईल आमदार?
आमच्या मते तर 100% बापू होईल.
नमस्कार.
ॲडव्होकेट shahajibapupatil जिंदाबाद.
shahajibapupatil येतील.
101% मतांनी निवडून येणार बापू. बापून कामच तशी केली, 5500 कोटीचे काम आणले सांगोला तालुक्यात.
काय लोक देशमुख देशमुख म्हणतात.
हा ना, त्यांच्या परीनं असेल ना, पण आमच्या परीनं तर ganpataraodeshmukh नाही, त्या परीनं shahajibapu patil.
कसे आहेत कामं त्यांची गावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये?
एक नंबर काम आहे. मतदारसंघामध्ये एक नंबर काम आहे. विकासाला मत द्यायचं आहे आपल्याला. shahajibapupatil जिंदाबाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सांगोलमधून कोण निवडून येईल?
shahajibapupatil.
कसे आहेत कामं वगैरे मतदारसंघामध्ये?
भरपूर काम आहेत.
तर बरेच लोक म्हणतात कामं झाली नाहीत.
झालीत की लोकांना काय माहीत आहे कामं झालेली, सगळ्यांना पर्यंत पोचले.
झालेले आहेत कामं. नमस्कार बाबा.
<coughs> नमस्कार देवा.
काय नाव आपलं?
बलभीम बाबू शिंगाडे.
बर, सांगोलमधून कोण निवडून येईल?
हा, शेट्टी शेट्टी.
सांगोलमधून निवडून कोण? बर, कोण आहे शेट्टीचा उमेदवार?
हा, babasahebdeshmukh.
शेट्टीचा उमेदवार बर, कसं आहे काम वगैरे त्यांचं?
हा, त्यांचं आता खाणी समोर विचारून मग सांगतो तुम्हाला.
काम कसं आहे त्यांचं? बर बर बर,
सांगितलं एवढं फास ना.
ठीक आहे ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या निवडणूक लागली, कोण निवडून येईल वाटतंय?
नाही, मग तसं मी सांगू शकत नाही.
काय अंदाज तरी?
तर सगळी सगळी सारखी असते. कसं बा आपल्याला बोलता येत नाही, आपण गरीब माणसात कुणावर कुणाला बुवा हे करता येत नसतं तसं.
ठीक आहे. बरं, सरकार कोणाचं येईल वाटतंय?
नाही नाही. हां,
सरकार कोणाचं यावं वाटतंय?
काय
आता ते वरलं काय सांगू त्यांनी सांगायला तुम्हाला.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सागर जानकर.
कसे सध्या सांगोल्यात हवा कोणाची आहे, पारडं कोणाचं जड आहे?
अवधा पारड babasahebdeshmukh.
बर, विद्यमान आमदारने काही विकास काम केले नाहीत का?
हा, काय केलाय बरं, कागदाव केलाय ती बा, आम्हाला काय पोचला नाही.
प्रत्यक्षात काही विकास झाला का?
काय काय नाही पोचला.
का विरोध करायचा म्हणून करताय उगा?
हा, नाही नाही, विरोधाच काय, मागच्या बारीनं आम्ही केलं की बापूलाच मतदान केलं, ह्या बारीनं शेकापला आता.
बरं, ह्यावेळेस तुम्ही पार्टी चेंज केली,
हा, पार्टी चेंज केली, सगळ्यांनीच केली. हा, सरकार आपलं हे शरद पवार, महाविकास आघाडी.
सरकार कोणाचे हवं? महाविकास आघाडी आले पाहिजे. जे आता चालू सरकारने जी योजना आली, PM किसान योजना, लाडकी बहीण योजना, तर त्या योजनेचा येणाऱ्या त्या निवडणुकीमध्ये काय फरक पडणार नाही का?
हा,
मतदान होणार नाही का?
नाही नाही, काय सुद्धा तसलं काय फरक बिरक पडत नाही, सांगू तसलं काय चालत नाही. हा, आता.
55 वर्षाची फाईल आता ते त्यांना हे मिळाले त्यांच्या.
ठीक आहे, म्हणजे एकूणच तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येईल?
काय म्हणता? बाबासाहेब येणार फिक्स मध्ये. 25,000 या मतानं लीड निवडून येणार बाबासाहेब.
पण आता सध्या शिंदे सरकारने जी लाडकी बहीण योजना वगैरे केलेली आहे सुरू, स्त्रिया ज्या सामान्य आहेत
लाडकी बहीण योजनेचा कोणाला फायदा आहे? कोणाला सुद्धा नाही. लाडकी 1500त काय व्हायचं, त्याला येते त्याला डबा 15 किलोचा. 1500 डबा तीच की मग 1500 डबा 2000 रुपयाला केला.
तरी सुद्धा जे सामान्य स्त्रिया आहेत त्यांचं मत जाईल असं वाटत नाही का तुम्हाला तरी?
नाही नाही, त्यांना जातच नाही. सांगोल्यात तर जात नाही.
नमस्कार, काय सांगाल सध्या आपल्या सांगोला मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
नमस्कार. बापूजी विकासाच्या मुद्द्यावर बापूंचीच हवा आहे.
बर, त्यांचा
45-55 वर्षाचा विकास आणि 5 वर्षाच्या विकासाच्या मुद्द्यावर सर्वसामान्य जनतेचा बापूकडे कौल आहे.
तरी सुद्धा सांगोल तालुक्यातील जनता हे देशमुखांच्या कायम मागे राहिली, मग यावेळेस काय फरक पडेल वाटतं?
हां, त्यांचा देशमुखांचाही पारंपरिक बालेकिल्ला होता, परंतु सर्वसामान्य जनतेला विकास पाहता बापूकडे कौल आहे.
म्हणजे ज्या
ते पहिल्यासारखे दिवस आता गेलेत. आता लोक विकासाकडे पाहतील, कारण विकास लोकांना या तालुक्याला अनुभव नव्हता, परंतु आता बापू आमदार झाले पण विकासाचा अनुभव सर्वसामान्य लोकांना आलेला आहे. त्यामुळे आता ते देशमुख कुटुंबाचं हे काय आता पहिल्यासारखं राहिलं नाही, पहिलं होतं.
महाराष्ट्रात सरकार ज्यांचं त्यांचाच आमदार असं एक हे झाले का विषय?
हा, ह्या सर्वसामान्य तसंच लागतंय, त्यांना कळलं ना विकास काय असतो. आणि जिकडं महाराष्ट्र सरकार महायुतीचं तिथं निधी भरपूर, हे सर्वसामान्य लोकांना समजले. त्यामुळे बापू इथं आमदार हे पाहिजेच.
बापूंचा एक डायलॉग फेमस झाला होता, काय होता?
हा तो ते रांगडा तो म्हणजे ग्रामीण भागातला बापू असल्यामुळं तो डायलॉग त्यांच्या तोंडातून चुकून असा फेमस करायसाठी केला नव्हता, असाच त्यांनी बोलले, ते डायलॉग फेमस झाला
सत्ता कोणाची येईल महाराष्ट्रामध्ये?
महायुतीची.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या सांगोला मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे?
बापूजी.
बर, काय त्यांनी कामं वगैरे कोणकोणते केले आहेत मतदारसंघामध्ये?
भरपूर कामं केली.
त्यांच्यासमोर तगडे उमेदवार सुद्धा आहेत, मग त्यांचं आणि त्यांचं कसं होईल, फाईट कशी होईल वाटते?
फाईट जोरात होणार की.
मताचं विभाजन कोणात होईल जास्त वगैरे वाटतंय?
नाही नाही, बापूकडे पडणार.
बापू येतील फिक्स?
Fix fix.
ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या वातावरण कोणाचं सांगोलामध्ये?
तरुणांची क्रेज आहे सध्या babasahebdeshmukh आणि स्वच्छ चेहरा आहे, कर्तबगार नेतृत्व आहे.
बरं, आता ही महायुतीने जे काही स्कीम आणली आहेत, लाडकी बहीण योजना, PM किसान योजना, या योजनेच्या जोरावर त्यांना काय मतदान होणार नाही का?
नाही नाही, इथे लोकांना नेतृत्व कोण पाहिजे ह्याच्यावर डिपेंड आहे आणि हे नेतृत्व लोकांच्या कितपत पोचते लोकांपर्यंत, इथल्या लोकांची ती मानसिकता आहे. ही योजना ही लोकांना कोणाला काय पडलेलं नाही, कोण काय ह्यात बघतच नाही.
विद्यमान आमदार जे काय विकास निधी आणलाय किंवा विकास काम केलं त्यांनी काय?
आता विकास बघा, इथं कोणाचा काय विकास दिसतो तुम्ही बघा. तुम्ही इथं सांगितलं काय बदल झाला ते सांगा लोकांना. इथं कुठला विकास केला आणि काय केला? हां, फक्त वैयक्तिक आपलं नियोजन लावायचं. विकास तुम्हाला बघायचा असला तर जे सदस्य आहेत विधानसभेचे, त्या लोकांची वैयक्तिक ज्या गोष्टी आहेत त्याचा कितपत चांगला विकास केलेला आहे आणि त्यांची किती चांगली विकास करून घेतलेला आहे त्यांचा वैयक्तिक, ते बघितलं पाहिजे जनतेनं. आणि माझी विनंती आहे ह्या सगळ्या तालुक्यातल्या जनतेला की स्वतःची वैयक्तिकरित्या काय केले आणि स्वतः पहिलं परिस्थिती काय होती, 19 सालच्या आधीची परिस्थिती आणि 19 सालच्या नंतरची त्यांची परिस्थिती, त्यांचं राहणीमान कितीपत विकास केला वैयक्तिक, हा बघितला पाहिजे जनतेनं. आणि ह्या जनतेला, ह्या लोकांना माहिती आहे की नेतृत्व कसं असलं पाहिजे.
सरकार कोणाचं यावं?
पवारसाहेबांच्या विचाराचं सरकार येईल असं दिसतंय.
महाविकास आघाडी सरकार यायला पाहिजे.
महाविकास आघाडीचं.
नमस्कार.
नमस्कार.
सध्या आपल्या सांगोल मतदारसंघामधून कुणाची हवा आहे वाटतंय?
आता तशी बघायला गेलं तर तिरंगी लढत आहे. तिरंगी लढाईमध्ये काय सांगता येत नाही, काटोकाट होणार आहे. कारण मराठा समाज 2 टक्क्यामध्ये डिवाईड झाला ना, बरोबर का? सांगोला तालुक्यातला मराठा समाज हा दोनमध्ये डिवाईड झाला आणि बाबासाहेब देशमुखांचा तो तो त्यांचा त्यांचा जो आहे तो आहेच. त्यामुळं हे काही सांगू शकत नाही काटोकाट. इतर जाती ज्या आहेत ना, जो SC ST OBC वगैरे, ह्या कोणीकडे फिरेल तिकडे तिकडे विजय आहे.
तर सध्या जे विद्यमान आमदार यांनी भरपूर कामं केली काही लोक म्हणतात, झालेत का कामं?
केलेत की, केलेत की, होय होय होय. शहाजीबापू पाटलांनी कामं केलीत भरपूर. होय, कामं.
मग जसं तुम्ही बोलला की मराठा मतदानाचं विभाजन होईल, मग आपले देशमुख निवडून येतील असं वाटत नाही का मग?
काटोकाट आता जो इतर समाज ज्याच्याकडे जो वळेल तो त्याचीच विजय आहे. <laughs> म्हणजे विषय निश्चित सांगता येत नाही, काटोकाट लढाई ही तिरंगी लढत लागल्यामुळे.
निश्चित सांगता येत नाही.
असं आहे.
नमस्कार.
नमस्ते.
काय सध्या हवा कोणाची आहे सांगोला मतदारसंघामध्ये?
babasahebdeshmukh.
बरं, समोर तगडे उमेदवार आहेत, विद्यमान आमदार आहेत.
तगडे बिगडे तगडे बिगडे विद्यमान आमदार काय नाही, बाबासाहेब इथं देशमुख.
ओनली babasahebdeshmukh.
इथं AP pattern आहे, AB pattern आहे, अनिकेत babasahebdeshmukh pattern आहे.
नाही, विद्यमान आमदारांनी बराच कोटी किती कोटीचा निधी आणला म्हणून चालू आहे मतदारसंघ कालवा.
काय कोटीचा निधी नाही, टक्केवारी आहे, मलिदा गँग आहे ती सगळी टक्केवारी गँग आहे. काय अडचण काय सुद्धा नाही विषय. babasahebdeshmukh हे फिक्स आमदारच आहे.
बरं, आता महाविकास आघाडी करून अधिकृत असं नाही, कारण का त्यांनी दीपक आबांसोबत त्यांनी ठाकरे गटाने सीट दिले उद्धव ठाकरे साहेबांनी, आणि इकडं महाविकास आघाडीचा मित्रपक्ष म्हणून शेकाप पण आहे. तर जी काय महाविकास आघाडी मतदान आहे ते थोडं विभागलं जाणार नाही का?
सांगोला तालुका हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे. तो बालेकिल्ला आहे असा राहणार आहे.
बरं, एकूणच का
महाविकास आघाडीचा ही काही फरक पडणार नाही.
कसं होईल मतदान, कसं होईल, टक्केवारी कशी मतदानाची होईल?
मतदान 40,000 मतांनी babasahebdeshmukh हे निवडून येणार आहेत.
40,000%.
बरं, सरकार कोणाचं यायला पाहिजे?
सरकारचं काय नाही, पण सांगोला तालुक्यात हा शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा फडकणार.
नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, सध्या आपल्या सांगोला मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
ॲडव्होकेट shahajibapupatil.
बरं, कसे आहेत त्यांची कामं वगैरे?
एकदम एक नंबर आहेत.
सध्या त्यांच्यासमोर दोन चांगले तगडे उमेदवार आहेत, मग कसं वाटतंय तुम्हाला, त्यांचं कसं आव्हान राहील?
हां, नाही, तगडे उमेदवार नाही, ती त्यांची सगळी ती कसं म्हणू आपण, ती मिलीभगत म्हणजे कशी लढाई असते ती एक मैत्रीपूर्ण लढाई आहे त्यांची.
बरं,
त्यांच्या दोघांच्या बी बॅनरवर एक त्या त्या सगळ्या नेत्याचा फोटो आणि खरी लढाई आपले डॉक्टर babasahebdeshmukh आणि ॲडव्होकेट शहाजीबापू पाटीलच. कारण 2.5 वर्षाचा आमदार की 2.5 वर्षात बापूंनी एवढा निधी आणला आहे. तुम्ही तिकडं प्रशासकीय भवन बघा, नंतर ईदगाह बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं पुतळा बघा. पश्चिम महाराष्ट्रात असा कुठं पुतळा नसणार आहे, असा पुतळ्याचं काम चालू आहे.
ठीक आहे. सध्या जर आपण पाहिलं तर लोक असेही चर्चा करत आहेत की बापूंची मते कदाचित आबा म्हणजे खातील असं वाटतंय.
नाही, ती 23 तारखेला समजेल आता कुणाची मते कुणी खाल्ली. कारण जी बापूंची जी मतं आहेत ती काय जरी झालं तर ती बापू प्रेमी आहेत. बापू कुठल्याही पक्षात जाऊ द्या, ती मतं अजिबात हलत नाहीत.
ठीक आहे. पण जे काय शिंदे सरकारने योजना आणलेल्या आहेत त्याचा फायदा या मतदानात होईल वाटतंय का?
निश्चितपणे होणार.
लाडकी बहीण योजना असेल किंवा PM किसान वगैरे.
हो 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 हो.
ठीक.
नमस्कार.
बापूनी नमस्कार.
काय सांगाल सध्या मग या तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बापूजी.
कसं आहे त्यांचं काम वगैरे मतदारसंघात?
एक नंबर सगळं, सगळी तळी बिळी सगळी रस्तं बिस्त ओके.
काय काय कामं झालेले आहेत?
हा ते सांगतो का, रस्तं बिस्त सगळं ओके, शेततळी सगळं आपलं नालं बिलं पाणी बिणी सगळं जाग्यावर.
कामं ठीक आहे. त्यांच्या समोर सुद्धा एक दोन चांगले उमेदवार आहेत, त्यांची कामं वगैरे कसे?
हां, नाही नाही, त्यांनी ह्या 55 वर्षात त्यांनी काय केलं? उमेदवार चांगले तुम्ही म्हणता हे बरोबर आहे. त्यांनी काय केलं काम 55 वर्षात?
त्यांनी काय कामं केली नाहीत का? पाणी वगैरे बांधले होते सांगोलसाठी, पिण्यासाठी वगैरे?
काय नाही केलं. नाही नाही, काय काही देखील नाही. बापूंनी एक नंबर काम केलेलं आहे, त्यामुळं बापू 100% 30,000 येणार.
नमस्कार.
हा नमस्कार.
काय सांगाल सध्या सांगोल मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बापूजी.
कसं आहे बापूंची हवा? कसे कामं वगैरे कसे आहेत त्यांची?
बापू चांगले हवा आहे. कामं चांगली केली ती.
काय काय कामं झालेले आहेत?
पायलन आणले, पाणी आणले, लय कामं केले, रस्ता केले तर.
बर बरं, सध्या त्यांच्या समोर babasahebdeshmukh आहेत, पुन्हा dipak aaba आहेत.
नाही ते येत नाही तर शहाजीबापू येतात फक्त.